भूकंप होणं म्हणजे हे चांगला पाऊस येण्याचे लक्षण असते. गुगळी धामणगाव येथे सात वाजून चौदा मिनिटाला सगळ्यांना म्हणजे धक्का जाणवला. तर हे भूकंप हे हिंगोली जिल्ह्यातील पांगरा या ठिकाणी असं आढळून आलं. तर पांगरा हे भूकंप होणं म्हणजे हे चांगला पाऊस येण्याचे लक्षण असतं आणि ज्या ज्या वर्षी भूकंप होतात त्यावर्षी खूप पाऊस त्यावर्षी खूप पाऊस पडतो. असाच ज्यावेळेस किल्लरीला भूकंप झाला त्यावेळेस खूप पाऊस पडला होता आणि तशी परिस्थिती आता होणारच आहे म्हणून हे तुम्हाला सांगू शकतो. गुगळी धामणगाव येथे सात वाजून चौदा मिनिटाला सगळ्यांना म्हणजे धक्का जाणवला. तर हे भूकंप हे हिंगोली जिल्ह्यातील पांगरा या ठिकाणी असं आढळून आलं. तर पांगरा हे भूकंप होणं म्हणजे हे चांगला पाऊस येण्याचे लक्षण असतं आणि ज्या ज्या वर्षी भूकंप होतात त्यावर्षी खूप पाऊस त्यावर्षी खूप पाऊस पडतो. असाच ज्यावेळेस किल्लरीला भूकंप झाला त्यावेळेस खूप पाऊस पडला होता आणि तशी परिस्थिती आता होणारच आहे म्हणून हे तुम्हाला सांगू शकतो.